मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या या चरित्रमालेमध्ये सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. कथामाला या प्रकरणातल्या बऱ्याचशा बोधकथा आपल्या पाहून झाल्यात, काही रूपक कथाही आपण पाहिल्यात. या प्रकरणामध्ये श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी त्यांच्या प्रवचनाच्या प्रसंगी किंवा निरूपणाच्या प्रसंगी सिद्धांत पटवून देण्याकरता दृष्टांत रूपानं ज्या कथा सांगितल्या आणि त्यांची जी तात्पर्य सांगितली ती आपण सध्या पाहतो आहोत, अभ्यासतो आहोत. आज आपण या प्रकरणातल्या काही रूपक कथा पाहूयात. आज आपण जी पहिली रूपक कथा पाहणार आहोत त्या रूपक कथेचं नाव आहे बैलांना शेवटी कडबाच.
एका गावाहून दोन सरकारी बैलगाड्या निघाल्या. एका गाडीमध्ये सोन्याची नाणी असलेल्या पिशव्या होत्या. दुसऱ्या गाडीमध्ये बांधकामाचे दगड होते. तालुक्याचे ठिकाण तिथून साठ मैल होतं. दोन दिवस प्रवास केल्यानंतर दोन्ही गाड्या तिथे पोहोचल्या. सोने व दगड अधिकाऱ्यांच्या हवाली केल्यानंतर गाडीवानांनी गाड्या सोडल्या आणि दोन्ही गाड्यांच्या बैलांना कडबाच घातला. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज असं सांगत की भगवंताच्या दृष्टीनं नुसता विद्वान आणि अडाणी दोघंही सारखेच. सुंदर विचारांचा भार डोक्यात वागवला म्हणून विद्वानाला भगवंत जवळ होतो असं मुळीच नव्हे. विद्वान काय आणि अडाणी काय, दोघांनाही बुडवण्या इतका अभिमान प्रत्येकाजवळ असतो. विद्वानाला अभिमान जास्त मारक होतो इतकंच. विद्येला जगात किंमत आहे, पण ती साधनरूप आहे, साध्यरूप नाही. विद्या ही भगवंताची दासी बनली पाहिजे असं असा उपदेश श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीद्वारे आपल्याला करतात. आणखीन एक रूपक कथा आपण आज पाहणार आहोत. या रूपक कथेचं नाव आहे नामरूपी भस्म. एका वैद्याकडे ताप आलेले चार रोगी बसले होते. त्यानं प्रत्येक रोग्याला तपासलं आणि त्यांना बरीच औषधं असलेला मोठा काढा लिहून दिला. ती सर्व औषधं आणून कुटायची, शेरभर पाण्यात घालायची आणि पावशेर पाणी राहिलं म्हणजे तो काढा घ्यायचा. इतक्यात त्याचा मुलगा तिथे आला. वैद्यबुवानी त्याची नाडी पाहिली तर त्या बाकीच्या रोग्यांसारखाच मुलाला ताप आला होता. त्यानं एक लहान बाटली काढली आणि त्यातील अगदी थोडं भस्म त्याच्या हातावर ठेवलं आणि त्याला चाटून टाकण्यास सांगितलं. एका रोग्यानं विचारलं, वैद्यबुवा, हे कसलं भस्म आहे? वैद्यबुवाने उत्तर दिलं, आत्ताच तुम्हाला जी औषधांची यादी मी दिली आहे त्या सर्वांचा अर्क काढून मी हे भस्म तयार केलं आहे. ते अगदी थोडं घेतलं तरी पुरतं, पण त्याच्यावर श्रद्धा पाहिजे. या गोष्टीचं तात्पर्य सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगत की इतर सर्व साधनं ही काढ्याची औषधं आहेत, पण भगवंताचं नाम हे त्या सर्व साधनांचं भस्म आहे. इतर साधनांचे कष्ट करून जे साधतं तेच थोडं नाम श्रद्धेनं घेतल्याने साधतं, पण नामावर आपली अपार श्रद्धा पाहिजे. शिवाय प्रत्येक साधनाचं मर्म म्हणजेच भगवंताचं स्मरण आहे.
त्याचा समावेश पूर्णपणे भगवंताच्या नामात आहे. म्हणून ज्याला लवकर भगवंत गाठायचा आहे त्यानं एका नामाचीच कास धरावी असा उपदेश, असा बोध या तात्पर्यातून श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला करतात. आणखीन एक बोधकथा पाहूयात. या बोधकथेचं नाव आहे गायींचे दान. एका माणसाचं आपल्या आईवर प्रेम होतं. ती वारल्यानंतर तिच्या तेराव्या दिवशी त्यानं दोन गायी दान दिल्या. त्यापैकी एक गाय गाभण होती. चार महिने गेल्यावर ती व्याली. तेव्हा ज्याला ती दान दिली होती तो मनुष्य वासरू घेऊन आला. त्यानं ती दान दिली होती, ज्यानं ती गाय दान दिली होती तो मनुष्य म्हणाला, छे, असं कसं होईल? ज्यावेळी मी गाय दिली त्यावेळी तिचं वासरू देखील दान दिलं, वासरावर आता माझा काही हक्क नाही. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगत की भगवंताला कर्म अर्पण करणं याचा अर्थ हाच आहे. कर्म अर्पण केल्यावर त्या कर्माच्या फलावर आपला काही अधिकार नाही. किंबहुना फलाची आसक्ती सुटणं हेच अर्पण करण्याचं मर्म आहे. म्हणून कृष्णार्पण म्हणल्यावर त्याची पुन्हा आठवण राहू नये असा बोध श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला या गोष्टीद्वारे करतात. श्रोते हो, कथामाला प्रकरणामध्ये जवळपास आपण एकोणपन्नास गोष्टी आत्तापर्यंत पाहिल्या. या सगळ्या गोष्टी अत्यंत छोट्या छोट्या होत्या. बऱ्याचशा गोष्टी आपण सगळ्यांनी ऐकलेल्या होत्या आणि त्याची तात्पर्य मात्र आपण जाणून घेत नव्हतो. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी या सगळ्या गोष्टींची अत्यंत आपल्या मनाला पटतील अशी सुरेख अशी तात्पर्य आपल्याला सांगितली. आणि महाराजांचा प्रयत्न या सगळ्याच्या पाठीमागे हाच होता की आपल्याला नामसाधनेचं महत्त्व कळावं, आपल्याला अनुसंधानाचं महत्त्व कळावं, आपल्याला श्रद्धेचं महत्त्व कळावं, आपल्याला निष्कामतेचं महत्त्व कळावं, आपल्याला संतांचं महत्त्व कळावं, आपल्याला भगवंताचं महत्त्व कळावं आणि आपला भगवंतापर्यंतचा प्रवास अत्यंत सोपा व्हावा यासाठी श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी या सगळ्या गोष्टी त्यांच्या प्रवचनातून, त्यांच्या निरूपणातून सांगितल्या. खरोखर ते लोक भाग्यवान ज्यांना या गोष्टी श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी स्वतः सांगितल्या असतील आणि या गोष्टींचे तात्पर्य महाराजांनी त्यांना ऐकविली असतील. आणि सगळ्यात भाग्यवान ते लोक ज्यांनी ही तात्पर्य ध्यानात घेऊन आपल्या आचरणामध्ये बदल घडवून आणला असेल. या परमार्थामध्ये किंवा या अध्यात्मशास्त्रामध्ये आचरणाला फार महत्त्व आहे. श्रवणाला, वाचनाला किंवा प्रवचनापेक्षाही जास्त आचरणाला महत्त्व आहे. म्हणून ज्यांनी ज्यांनी या गोष्टी आचरणात आणल्या त्यांच्या जीवनाचं कल्याण झालं.
श्रोते हो, श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र आपण गेल्या अनेक दिवसापासून पाहतो आहोत. ज्यावेळेला या चरित्राचा पहिला भाग प्रसारित केला त्यावेळेला असं वाटलं सुद्धा नव्हतं की या चरित्राचे इतके सगळे भाग आपल्याला प्रकाशित करता येतील, आपल्याला प्रसारित करता येतील. तरी देखील गेल्या अनेक दिवसांपासनं आपण हे चरित्र सांगत आहोत, वाचून दाखवत आहोत आणि तुम्ही सुद्धा आनंदाने ऐकत आहात. या चरित्र आणि वाङ्मय ग्रंथातली काही प्रकरणं सांगण्याची शिल्लक आहेत, मात्र ती प्रकरणं फार क्लिष्ट आहेत, ती सहजासहजी ऐकण्याकरता थोडीशी अवघड आहेत. मात्र ती जर आपण ऐकली तर ती प्रकरणं आपल्या फार उपयोगाची आहेत, बहुमोल अशी प्रकरणं आहेत. यानंतरच्या काही भागांमध्ये महाराजांच्या चरित्र आणि वाङ्मय ग्रंथातली इतर काही जी प्रकरणं आपली सांगायची राहून गेली आहेत ती आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला आजच्या या बोधकथा कशा वाटल्या, आजच्या या रूपककथा आणि त्यांची तात्पर्य कशी वाटली हे कॉमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा. तुमचं नाव, गाव आणि तुमची कॉमेंट, तुमची प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अद्यापही gurukul shiksha YouTube channel subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. श्री महाराजांचं चरित्र आणि त्याचे आत्तापर्यंत प्रसारित झालेले भाग, त्याचे व्हिडिओ तुम्ही अनेक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे अनेकांपर्यंत श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र आणि वाङ्मय प्रसार करण्याच्या या कार्यामध्ये तुमचं आम्हाला सहकार्य होईल. श्रोते हो, श्री महाराजांचं चरित्र सांगून झालंय, महाराजांचं शिष्य परंपरा सांगून झाली आहे, महाराजांच्या या बोधकथा, या रूपककथा देखील सांगून झालेल्या आहेत. आणि आता श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातली राहिलेली कोणती प्रकरणं आहेत ते तुम्हाला पुढच्या भागांमध्ये कळणार आहेत. त्यामुळे पुढच्या भागांमध्ये आपण लवकरच भेटूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ, जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.